मी अरुण घोडके, Shivchintan. दक्षिणेतील नामांकित किल्ल्यामध्ये जिंजी किल्ल्याची गणना होते. चंदी म्हणजे जैसे विजापूर तैसाच तख्ताचा जागा असे सभासदकाराने लिहून ठेवले आहे. तसेच वेल्लोर सभासदांच्या शब्दात सांगायचे तर तो कोट म्हणजे पृथ्वीवरचा दुसरा गड नाही. कोटात 20 पाण्याचा खंदक, पाण्यास अंत नाही, उदकात 10,000 सुसरी, कोटांचे फांजियावरून 2 गाड्या सोडून जावे ऐशी मजबूती. पडकोट तरी चार फेऱ्यावरती फेरे ए जातीचा कोट. त्या कोटास वेढा घालून मराठ्यांनी कोट घेतला. मनुची इसवी सन 1703मध्ये वेल्लोरला गेला होता. त्यावेळी त्याने पाण्याच्या खंदकामध्ये 10,000हून अधिक सुसरे असल्याचे वर्णन लिहून ठेवले आहे. ते वाचले तरी अंगावरती काटा उभारतो. तो लिहितो की या खंदकाच्या पाण्यामध्ये जिकडे तिकडे सुसरी आहेत आणि दुर्दैवानं जर कोणी पाण्यात पडला तर सुसरी त्याचे तुकडे तुकडे करून त्याला खाऊन टाकतात. आणि मी उत्सुकतेने खंदकाच्या अगदी कडेवरती जाऊन उभा राहिलो. पाण्यावरती माणसाची सावली पडली. त्या सुसरीने ती पाहिली आणि लगेच तिने आपले जबडे पसरले आणि नंतर मी एक बोकड त्यांच्याकडे फेकला. ताबडतोब त्यांनी त्याची खांडोळी केली. एकमेकाच्या जबड्यातून हिसडून काढून ते खाऊन टाकले. अशी नोंद त्यांनी मनुची यांनी करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.